आपली तयार झाली गोडी डाळ. सुंदर असा गरमागरम असा तयार झालेला आहे. भा गरमागरम भात आहे, वरून मी डाळ घातलेली आहे, पापडसुद्धा आहे आणि घरगुती असं घरी बनवलेलं आईच्या हातची रेसिपी म्हणजे लोणचं. लोणच्याची रेसिपी मी ऑलरेडी आहे माझ्या अन्नपूर्णा चॅनलमध्ये, तुम्ही नक्की नक्की चेक करून बघा. नमस्कार, मी आरती माझ्या अन्नपूर्णा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज मी दाखवणार आहे अशी रेसिपी जे कोणी घराच्या बाहेर कामाला जातात किंवा हॉस्टेलमध्ये राहत असतील मुलं किंवा मुली, त्यांच्यासाठी सुद्धाही मी रेसिपी दाखवणार आहे. आणि अगदी सहजपणे अर्ध्या तासात दोन कुकरमध्ये आपण सहजपणे बनवू शकतो किंवा एका कुकरमध्ये डाळ भात लावला तरीही चालेल. तर आज मी दाखवणार आहे साधं असं वरण भात म्हणजे भात आणि गोडी डाळ, आणि त्याचबरोबर मी पापड आणि लोणचे सुद्धा दाखवलेलं आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ सुरुवात करण्याच्या अगोदर जे कोणी नवीन असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you, thank you. डाळ बनवण्यासाठी मी साहित्य सांगत आहे. माझ्याकडे असा हा टोप आहे. नॉर्मली मी याच टोपामध्ये मी डाळ उकडते, त्यामुळे कुकरही खराब होत नाही. तुमच्याकडे कुकरचं प्रॉपर टोप असेल किंवा काहीही असेल तर त्यामध्ये तुम्ही करू शकता. माझ्याकडे नॉर्मली भातुकलीचा असा कप आहे, त्यानुसार मी घेते. आता मी एक कप एक कप तूर डाळ घेतलेली आहे आणि मी ही गोडी डाळ टिफिनसाठी आणि मुलगी आणि मला म्हणजे तीन माणसांसाठी ही मी साहित्य सांगत आहे, म्हणजे दुपारच्या जेवणासाठीही होईल. आणि एक कप मूग डाळ घेतलेली आहे. डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया पाण्याने, दोन ते तीन वेळा आपण चांगली धुवून घेऊया डाळ. तूर डाळ आणि मूग डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये एक टोमॅटो घालत आहे, लहानसा, एवढा लहान बस होतो. आणि त्याचे तुम्हाला जर डाळ शिजवताना टोमॅटो घालायचा नसेल, फोडणीमध्ये घालायचा असेल तरी काही हरकत नाही, पण मी डाळ शिजवतानाच टोमॅटो घालते.
नॉर्मली काही जण मिरची सुद्धा घालतात. आता गरजेनुसार पाणी घालणार आहे. एवढं पाणी बस होतं. आता मी ही जी रेसिपी सांगत आहे, तुम्ही म्हणाल मला ही डाळ भात तर नॉर्मली सगळ्यांनाच येतं, पण जे कोणी घराच्या बाहेर काम करत अस कामाला जात असतील, तिथे एकटे राहत असतील तर त्यांच्यासाठी रेसिपी आहे. म्हणजे त्यांना सहजपणे ऑफिसमधून आल्यावर सहजपणे डाळ भात बनवू शकतात. ही त्यांच्यासाठी खास अशी ही मी आज रेसिपी दाखवणार आहे. आता मी कुकरमध्ये खाली पाणी घालत आहे. जर तुमच्याकडे रिंग असेल ते तुम्ही ठेवू शकतात, पण मी रिंग नाही घालत आहे. आता मी पाणी घातलेलं आहे, एक ग्लासभर असं पाणी घातलेलं आहे, हे बघा एवढं. आणि मी हा भांड ठेवत आहे, प्लेट ठेवते, त्यामुळे डाळ बाहेर पडू नये म्हणून. जर तुम्हाला डाळ भात आणि बटाट्याची भाजी करायची असेल तर तुम्ही इथे बटाटा दोन तुकडे करून एक बटाट्याचा तेही म्हणजे बटाटा शिजू शकतो. आता मी बंद करते. आता नॉर्मली आपण भात कसा शिजवायचा ते तुम्हाला मी सांगते. ज्यांना भात शिजवताही येत नाही त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. तर मी एक पेला तांदूळ घेतलेला आहे, हा बासमती तुकडा आहे. आता मी हा बासमती तुकडा घालत आहे दोन कप. तर टोटल मी दोन कप बासमती तुकडा तांदूळ घातलेला आहे. डायरेक्ट मी कुकरमध्ये भात शिजवणार आहे. आता मी तीन वेळा हा बासमती तुकडा तांदूळ स्वच्छ धुवून घेता घेणार आहे. तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता मी पाणी घालणार आहे. आता मी नॉर्मली पाण्याचं प्रमाण सांगते. आपल्याला समजा अर्धा पेला आपण तांदूळ घेतला असेल, म्हणजे हा एक पेला आहे त्याचा अर्धा पेला आपण तांदूळ घेतला असेल तर पाणी केवढं घ्यायचं तर मी या बोटानुसार सांगते. आता हा एक पेलाचं प्रमाण आहे तर हाफ घ्यायचा आहे, म्हणजे एवढं पाणी पाहिजे इथपर्यंत. म्हणजे आपण बोट हा असा घालायचा पूर्णपणे, हे बघा दाखवते असा. तर इथपर्यंत पाणी आलं म्हणजे या साईज या हा एक तापमारीचा एक पेलाचं प्रमाण आहे पाण्याचं. तर हाफ पेला आपण तांदूळ घेतला असेल तर एवढं पाणी पाहिजे. म्हणजे या प्रकारे आपण असं करायचं, पूर्ण बोट घालायचं. आणि समजा एक पेला तांदूळ घेत असाल तर इथपर्यंत पाणी पाहिजे आपलं. म्हणजे हा पूर्ण असं आपण बोट घालून बघायचं, पूर्ण नाही, भाताच्या तांदळाच्या वर बोट पाहिजे आपलं, म्हणजे या प्रकारे असं. तर मी दोन टापमारी म्हणजे दोन पेला मी तांदूळ घेतलेले. अजून पाणी लागणार आहे.
तर मी, मी एवढं पाणी घेतलेलं आहे. हे बघा, म्हणजे टोटल दोन पेलाचं प्रमाण आहे. म्हणजे मी एवढं पाणी घेतलेलं आहे, तांदळाच्या वर बोट आहे. थोडंसं पाणी कमी घातलं कारण का पाणी बाहेर पडू नये हे एक्स्ट्रा म्हणून. आता कुकरचं झाकण लावते आणि मी हा कुकर ठेवत आहे. आणि आणि कुकरच्या मी तीन शिट्ट्या करणार आहेत. आणि इथे मी डाळचा कुकर लावलेला आहे, याच्या मी चार शिट्ट्या करणार आहे. डाळ शिजत आहे आणि भातही शिजत आहे. तर आपण साहित्य सांगत आहे फोडणीसाठी, डाळीचं फोडणीसाठी सांगत आहे. मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर आहे आणि एक कढीपत्त्याचा कढीपत्ता घेतलेला आहे. आता मिरची तुम्ही उभी कट करू शकतात किंवा तुम्ही बारीक चिरू शकतात. तर मी उभी चिरत आहे. आणि लहान मुलांसाठी करत असाल तर एकच मिरची घाला किंवा ह्याच्याहून पेक्षा लहान असते मिरची तर ती घालू शकता. एक मिरची बस होते लहान मुलांसाठी. जर मोठ्या फक्त मोठ्या माणसांसाठी मी सांगत आहे. मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मी या उभ्या चिरत आहे, त्यामुळे डाळीतून आपण सहज काढू शकतो. आणि याचे दोन तुकडे केलेले आहेत अगदी या प्रकारे. आता आपण कोथिंबीर चिरून घेऊया. अजून आपण ठेचायचे कसे ते मी सांगते. एक तर खलबत्त्याने ठेचा, नाही तर तुमच्याकडे पक्कड असते त्या पक्कडने असं घ्या आणि प्रेस करा. आणि ओलं खोबरं पण आपण वापरू शकतो, पण ज्यांच्याकडे ओलं खोबरं घालत नाही तर नुसतं कोथिंबीर घातलात तरी चालेल किंवा ओलं खोबरं आणि कोथिंबीर घातलात तरीही चालेल. आता मी डाळ बाहेर काढून ठेवलेली आहे. आता मी ह्याच्यातच हळद घालत आहे पाव चमचा आणि मी मिक्स करून घेत आहे. हे बघा, छानपैकी डाळ शिजलेली आहे. हे बघा, आणि लगेच स्मॅश सुद्धा झाली आहे. कढई गरम करत ठेवलेली आहे. दोन ते तीन टेबलस्पून आपल्याला तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ दे. मी राई घालत आहे एक छोटासा चमचा. राई चांगली तडतडू दे. राई चांगली तडतडत आहे, त्यामध्येच मी कढीपत्ता घालत आहे. जर तुम्हाला जिरं घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता.
हिरव्या मिरच्या घालत आहे, लसूण पाकळ्या. आता गॅसची फ्लेम स्लोच ठेवलेली, करपू नये फोडणी म्हणून. आता मी एखाद मिनिटं हे भाजून घेते. वाटलेली डाळ ती घालत आहे. तांब्याभर पाणी घेतलेलं ते घालत आहे. जर तुम्हाला डाळीमध्ये हिंग घालायचं असेल तरी काही हरकत नाही. आता मी गॅसची फ्लेम वाढवलेली आहे. चवीनुसार मीठ घालत आहे. गॅसची फ्लेम मी स्लोच ठेवलेली आहे आणि आता डाळीला चांगली उकळी येऊ दे. बघू शकतात डाळीला चांगली उकळी आलेली आहे. जास्त घट्ट पण नाही आहे आणि जास्त पातळ सुद्धा नाही आहे. तुम्ही पाण्याचं प्रमाण ही कमी करू शकता जर तुम्हाला घट्ट हवं असेल डाळ तर. आता मी चिरलेली बारीक कोथिंबीर घालत आहे. ओलं खोबरंही तुम्ही घालू शकता किंवा तुमच्याकडे कोथिंबीर सुद्धा नसेल तर कसुरी मेथी घातली तरी चालेल, ती छान लागते. थोडीशी घाला लास्टला. आता मी ढवळून घेते. आपली तयार झाली गोडी डाळ आणि तेही मी मालवणी पद्धतीने, माझ्या सासरी ही डाळ बनवतात पण ओलं खोबरं घालून करतात, पण मी मुद्दामच घातलेलं नाही आहे ओलं खोबरं. पण ज्यांच्याकडे ओलं खोबरं नसेल तर ते काय करतील, तर त्यासाठी मी कोथिंबीर वापरलेली आहे. आपली तयार झाली गोडी डाळ. भात बनवतं तर पापड तर पाहिजेच ना. तर मी आज तेलात पापड भाजणार नाही आहे, मी गॅसवरच पापड भाजणार आहे. मी गॅसची फ्लेम थोडीशी वाढवलेली आहे आणि पकडणे हा पापड फ्राय करत आहे. अगदी कडेकडेने आपण हा पापड फ्राय करायचा आहे. असाही पापड खाऊन बघा, छान लागतो आणि मध्येच थोडंसं करपतं ना तरी सुंदर लागतं. आपला तयार झाला फ्राय पापड आणि तेही तेल न वापरता. छान ना, मस्त. आपला भात पण सुद्धा थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकता आपला भात सुंदर असा गरमागरम असा तयार झालेला आहे. पाण्याचं प्रमाण जे मी सांगितलेलं दोन पेलासाठी एकदम योग्य आहे आणि गरम गरमच भात लावा, त्यामुळे आपल्याला हा असा गरमागरम भात, डाळ आणि पापड, लोणचं अजून काय पाहिजे. आता मी भात सर्व करून घेते.
गरमागरम भात आणि असा फोडायचा आणि डाळ आपण पुन्हा आपण ढवळून घेऊया. आणि गरमागरम आपली ही डाळ एकदम सोपी अशी बनलेली आहे आणि ती ही भातावर घालायची. पापड ठेवायचा आणि तो तोही त्याचे दोन तुकडे करायचे. अजून ते मी ठेवत आहे. आणि माझ्या आईने बनवलेलं हे लोणचं, तिने मला शिकवलेलं गावी मे महिन्यात, ते मी घालत आहे. आंब्याची फोड आणि मिरचीसुद्धा आहे आणि वरून थोडंसं साजूक तूप. आपले तयार झालं साधं असं सिंपल असं भात डाळ ची रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे. डाळ भात, पापड आणि लोणचं, अजून काय पाहिजे? तर सुद्धाही जेवण बनवलेलं आहे आणि मी टिफिनसाठी सुद्धा बनवलेलं आहे. मस्तपैकी अशी आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. मी गरमागरम भात हा मी याचा आस्वाद घेते. खरंच सुंदर झालेला आहे. ज्या मी चार मिरच्या घातलेल्या त्या खरोखर तिखट नाही आहे, कमी तिखट आहे. आणि सोबत पापड सुद्धाही आहे आणि लोणचं. लोणच्याची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केली आहे, नक्की चेक करून बघा. आता मी डिश संपवते. हा व्हिडिओ नक्की आवडल्यास तुम्ही मित्र परिवारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा.